पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे माजी नगरसेवक संजय वाबळे यांच्या वाढदिवसानिमित्त विविध सामाजिक उपक्रम राबविले जात आहेत. संजय वाबळे यांचे जनसंपर्क कार्यालय, सेक्टर नंबर 2, इंद्रायणी नगर, भोसरी येथे भव्य रक्तदान शिबिर, आरोग्य शिबिर, मोफत नेत्र तपासणी असे विविध उपक्रम राबविण्यात आले. या कार्यक्रमाचे उद्घाटन भोसरी विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार विलास लांडे यांच्या अध्यक्षतेखाली डॉक्टर राजेश वाबळे यांच्या शुभ हस्ते संपन्न झाले. या विविध उपक्रमांचा अनेक नागरिकांनी लाभ घेतला. तसेच यावेळी उपस्थित मान्यवरांनी संजय वाबळे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
आज आमचे दाजी माननीय श्री संजय वाबळे, नगरसेवक पिंपरी चिंचवड महानगरपालिका यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांच्या संपर्क कार्यालयावर इथं आरोग्य शिबिर ठेवलेलं आहे. त्याचबरोबर रक्तदान, आपलं हेमोग्लोबिन चेक करणं, नेत्र तपासणी, ब्लड शुगर चेक करणं असे विविध उपक्रम इथं सकाळपासून इथं ठेवले आलेले आहेत. मी माननीय वाबळे साहेबांना त्यांना वाढदिवसानिमित्त भरभरून शुभेच्छा देतो. त्यांचं भावी आयुष्य सुखसमृद्धीचं, भरभराटीचं आणि आरोग्यदायी जावो. त्यांच्या हातून जसे पूर्वीप्रमाणे पूर्वीपासून ते जनसेवा करत आलेले आहेत, त्याप्रमाणे त्यांची सेवा अविरत चालू राहो आणि येणाऱ्या पुढच्या भविष्य आयुष्यामध्ये परत एकदा ते पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये नगरसेवक म्हणून जावोत, ही या संपूर्ण प्रभागाची आणि भोसरी परिसरातल्या सगळ्या नागरिकांची इच्छा आहे. आणि आमच्या पिंपरी चिंचवड लघुउद्योग संघटनेतर्फे सुद्धा आमचा एक उद्योजक म्हणून आणि कायम उद्योजकांच्या पाठीशी उभे राहणारे खंबीर नेतृत्व म्हणून वाबळे साहेबांना पूर्ण शुभेच्छा आहेत आणि आमचा पाठिंबा पण आहे. आणि आम्हाला नक्की खात्री आहे की यावेळेसच्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये ते 100% विजय होऊन परत एकदा उद्योजकांचे आणि सामान्य नागरिकांचे प्रश्न हे हिरिरीने मांडतील. त्यांना पुन्हा एकदा वाढदिवसाच्या शुभेच्छा.
मी रमेश लक्ष्मण शेकोकार. माननीय श्री संजयजी वाबळे साहेब यांचे 15 वर्षापासून मी त्यांच्याबरोबर काम करतो. त्यांनी नगरसेवक असताना आमच्या वार्डाचा भरपूर विकास केला आणि कुठलेही मनात संकोच न करता कोणी आलं तर त्याचे काम इथं झाल्याशिवाय राहत नाही, एवढी गॅरंटी साहेबाची आम्ही देतो. तसेच संत रविदास महाराज वधूवर सूचक मंडळ या संस्थेचं मी काम करतो. दरवर्षी माझ्या संस्थेच्या मेळाव्याला त्यांची हजेरी ही 100% राहतेच. इतर कोणाची नसली तरी साहेब जरूर येणार. त्यांचं आयुष्य सुखसमृद्धी आणि भरभराटी जावं असं मी परमेश्वराकडे प्रार्थना करतो. जय रविदास.
आमचे लाडके नगरसेवक श्री संजय मल्हारराव वाबळे कार्यक्षम नगरसेवक, आम्ही त्यांचे इथे नेहमीच त्यांच्या संपर्कात असतो आणि ते आमच्यासाठी नेहमीच व्यवस्थित काम करतात. त्यांच्यासाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा.
आपल्या इंद्रायणीनगरचे कार्यक्षम नगरसेवक श्री संजय वाबळेजी यांच्या वाढदिवसानिमित्त आपल्या इंद्रायणीनगरमध्ये विविध प्रकारचे कार्यक्रम होत आहेत. त्यात त्यांनी आजच्या दिवशी सर्व आरोग्यविषयी, डोळे तपासणीविषयी किंवा रक्तदानविषयी ते कार्यक्रम त्यांनी घेतलेले आहेत. आणि त्यांचं कार्य म्हणजे आपले प्रत्येक इंद्रायणीनगरमध्ये प्रत्येक कार्यकर्त्यांना माहिती आहे, प्रत्येक घरोघरी माहिती आहेत. आणि ते आपले नगरसेवक, कुशल नगरसेवक आहेत आणि आपल्या इंद्रायणीनगरमध्ये त्यांचं नाव आहे. तर त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो.
मधील आमचे सगळ्या रहिवाशांचे व कार्यकर्त्यांचे आधारस्तंभ आणि सल्लागार माननीय कार्यसम्राट नगरसेवक माननीय संजय वाबळे साहेब यांना आमच्या इंद्रायणी नगरमधील सगळ्या रहिवासी, त्याचबरोबर मित्रपरिवार, संजय वाबळे प्रतिष्ठान यांच्या वतीने हार्दिक शुभेच्छा. त्यांना दीर्घ आयुष्य लाभो आणि आमच्या इंद्रायणी नगरमधील आज जे काही प्रगती दिसते आहे ती साहेबांची पुण्याई आहे आणि गोरगरिबांसाठी सगळ्यांसाठी झटणारे, अर्ध्या रात्री धावून येणारे असे आमचे कार्यसम्राट नगरसेवक हे आज आमच्या इथं नगरसेवक म्हणून आहे, परंतु आमच्या सगळ्यांची अपेक्षा आहे की ते भावी आमदार बनावे. आमदारासाठी आम्ही त्यांना पूर्ण सहकार्य आणि शुभेच्छा देऊ एवढंच बोलतो आणि त्यांना आमच्या सगळ्या मित्रपरिवार आणि नागरिकांच्या वतीने वाढदिवसानिमित्त त्यांना मी हार्दिक शुभेच्छा देतो. त्याचबरोबर इंद्रायणी नगर रहिवासी कृती विकास मंच हे देखील त्यांचे देखील ते आधारस्तंभ आहे आणि सल्लागार आहेत. आमच्या बिल्डिंगवाल्यांचे जे प्रश्न आहे त्याला देखील त्यांनी सहकार्य करण्याचा आम्ही त्यांना विनंती करतो.
आपल्या शहराची बातमी मिळवा आता SHABNAM NEWSच्या ॲपवर. SHABNAM NEWS media group वतीने आपल्यासाठी SHABNAM NEWS ॲप तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व SHABNAM NEWSवरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.